तर मुळात होतं काय की पैसे मिळवणे या गोष्टीला आपण इतकं अनन्यसाधारण महत्त्व देतो आणि या गोष्टीच्या मागं इतकं धावतो की हे मिळवायचे कशासाठी होते आणि त्यातून आपल्याला साध्य काय करायचं हेच आपण बऱ्याच वेळेला विसरतो. जसं की तुम्ही ऐकलं असेल, बघितलं असेल, टेम्पल रन नावाची एक गेम होती. या संदर्भात एक ही गोष्ट सांगितली जायची की आपलं आयुष्य जे आहे ते टेम्पल रन गेमसारखं झालं आहे. आपण पळत राहतो आहे, कॉईन्स कलेक्ट करत राहतो आहे आणि त्या कॉईन्समधून काही गोष्टी घेत राहतो, म्हणजे जसे की ॲडिशनल पॉवर्स असतील, ॲडिशनल फीचर्स असतील, हे आपण घेत राहतो. आणि at the end of the day आपल्याला लक्षात हे येतं की आपण हे सगळे कॉईन्स मिळवले, यातून गोष्टी पण घेतल्या, पण शेवटी आपल्याला जी पुढची गोष्ट हवी आहे त्यासाठी आपल्याकडे परत कॉईन्स कमीच आहेत. म्हणजेच आपल्याला कितीही पॅकेज असेल, कितीही आपलं उत्पन्न असेल, तरी अल्टिमेटली थोडंसं कुठेतरी असं वाटत राहतं मिडल क्लास लाईफस्टाईलमध्ये की आपल्याला जे हवं आहे ते अजून पुढे कुठेतरी आहे आणि आपण त्याच्या अजून मागेच आहोत. तर हे वाटणं कमी करण्यासाठी आपल्याला पैशाचं नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. आणि पैशाचं नियोजन म्हणजे असं नाही की फक्त काटकसर करत राहायचे, पैसे वाचवत राहायचे आणि खर्च बिलकुल नाही करायचे. That's not the case. हे क्लिशे उत्तर झालं की पैसे कमी खर्च करा म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे पैसे जास्त राहतील. हे सोडून इतर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो पैशाच्या नियोजनासंदर्भातल्या, त्या सगळ्या आपण या मास्टर क्लासमध्ये, या कोर्समध्ये बघणार आहोत. आणि पैसा मिळवणं आणि पैसे हवे तसे खर्च करता येणं किंवा पैसे साठवणं या दोन्हीमधला डिफरन्स तुमच्या थोडक्यात लक्षात यावा यासाठी मी एक स्टँडर्ड केस तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्याला एकाच वेळेला भरपूर पैसे मिळाले तर नक्कीच आनंद होईल. आणि याचं एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर लॉटरीचं तिकीट आपण म्हणू शकतो. तर एक स्टडी आहे जो तुम्हाला कोणत्याही संकेतस्थळावरती इझिली मिळेल. त्यामध्ये असं लक्षात आलं की आत्तापर्यंत जे काही लॉटरी विनर्स होते त्यापैकी सत्तर टक्के लॉटरी विनर्स हे बँकरप्ट झालेत. बँकरप्ट झालेत म्हणजेच काय, त्यांच्या लायबिलिटीज ॲसेट्सपेक्षा मोठ्या झाल्या आणि त्यांची नेटवर्थ झिरोपेक्षासुद्धा कमी झाली, म्हणजेच निगेटिव्ह झाली. तर जर एखाद्या माणसाला एखादं मोठं लॉ लॉटरीचं तिकीट मिळत असेल तर नक्कीच त्याची अपेक्षा काय असणार की तो माणूस यापुढे एक हॅपी छान लाईफ जगेल, कारण अचानक खूप सारे पैसे त्याला मिळालेत, एक कोटी असतील, पाच कोटी असतील, वीस कोटी असतील. पण पैशाच्या नियोजनाच्या अभावामुळे किंवा personal finance नक्की मॅनेज कसा करायचा हे माहीत नसल्यामुळे सत्तर टक्के लॉटरी विनर्स परत जी काही आपली बेसिक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग होतं त्याच लेवलला येतात किंवा त्याच्यापेक्षासुद्धा खाली जातात बऱ्याच केसेसमध्ये. आणि उरलेले जे तीस टक्के लोक आहेत हे सुद्धा नंतरच्या फेजमध्ये लाईफच्या बँकरप्टच होतात किंवा संपतात. का? कारण खूप पैसे मिळाले की नेमकं त्याचं करायचं काय हेच त्यांना माहीत नसतं. त्यामुळे पैसे मिळवण्याचं जे स्किल आहे हे आपण सगळेच जण शिकतो शाळा शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये, सगळीकडेच, नोकरीच्या ठिकाणी. पण ते मिळालेले पैसे साठ योग्य पद्धतीने साठवून त्याचं नियोजन करणं हे खूप अंडर रेटेड स्किल आहे. आणि हे स्किल ज्यांना जमलं आहे असेच लोक पुढे जाऊन मल्टीमिलेनियर्स होतात, मिलेनियर्स होतात, फायनान्शियली फ्री होतात, ज्यांच्याकडे टाईम फ्रीडम असतो. आणि योग्य पैशाचं नियोजन केल्यामुळं आपल्याला अजून एक प्लस पॉईंट मिळतो, तो म्हणजे कोणताही अचानक येणारा खर्च किंवा कोणतीही अचानक येणारी संधी आपण मिसआउट करत नाही. तर आपण ऑलरेडी या सगळ्या गोष्टींसाठी बऱ्यापैकी व्यवस्थित प्लॅन करून ठेवलेला असतो आणि या केलेल्या प्लॅनमुळे आपण कोणत्याही लाईफ स्टेजमध्ये पॅनिक होत नाही. आपण खूप शांतपणाने आपल्या पैशांसंदर्भातला निर्णय घेऊ शकतो.
त्यामुळे how much you make is important, पण how much you keep is more important, असं रिच डॅड पुअर डॅडमध्ये रॉबर्ट कियोसाकी यांनीसुद्धा सांगितलं. आणि अल्टिमेटली आपलं जे हॅपी लाईफचं गोल आहे किंवा एक चांगल्या क्वालिटीचं लाईफ जगण्याचं गोल आहे, हे आपल्याला पैशाच्या नियोजनामधून साध्य करता येऊ शकतं. उदाहरणार्थ माझ्या ओळखीमध्ये माझे काही खास मित्र आहेत असे ज्यांचं पॅकेज सोळा सतरा लाखाच्या घरात आहे, तरीसुद्धा त्यांचं म्हणणं असतं की अरे यार, महिन्याच्या शेवटी पैसेच पुरत नाहीत. आणि माझ्या माहितीमध्ये माझे असे काही मित्र आहेत ज्यांचं महिन्याचं उत्पन्न पंचवीस ते तीस हजार आहे, तरीसुद्धा ते खूप एक हॅप्पी आणि काम कंपोज लाईफ जगतात. हे कशामुळं? तर पैशाचं नियोजन व्यवस्थित केलं आणि आपल्या प्रायोरिटीज जर व्यवस्थित सेट केलं तर आपण एक खूप चांगलं आणि हॅपी लाईफ जगू शकतो, इरिस्पेक्टिव्ह ऑफ the केस की how much we make.